जिल्हा परिषदेचं सन दोन हजार चोवीस पंचवीस सालचं अठ्ठेचाळीस कोटी अकरा लाख रुपयांचं अंदाजपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सादर केलं.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक मनीषा आव्हाळे यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालातील जिल्हा परिषदेचं अठ्ठेचाळीस कोटी अकरा लाखांचं अंदाजपत्रक सोमवारी दुपारी यशवंतराव चव्हाण सभागृहात सादर केलं. ग्रामीण भागातील दिव्यांग, मागासवर्गीय विद्यार्थी तसंच ग्रामीण भागातील मुलींना स्पर्धा परीक्षा देण्यासाठी प्रोत्साहन मिळावं, स्पर्धा परीक्षा पूर्व परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांना आर्थिक मदत करणं यासाठी अंदाजपत्रकात पन्नास लाखांची तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा वित्त अधिकारी मनीषा वाकडे यांनी दुपारी दोन वाजता आपलं बजेट मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे सादर केलं. त्यानंतर सभागृहात हे बजेट सादर करण्यात आलं. सन दोन हजार तेवीस चोवीसचं मूळ अंदाजपत्रक पंचेचाळीस कोटी सहा लाख अडुसष्ट हजार रुपयांचं होतं. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या मूळ अंदाजपत्रकात तीन कोटी चार लाख नव्याण्णव हजार रुपये इतकी वाढ करून रक्कम अठ्ठेचाळीस कोटी अकरा लाख सदुसष्ट हजारांचं अंदाजपत्रक सादर करण्यात आलं.